नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर डुई बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी राज्यभरात लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर कल्याण डोंबिवलीतील काँग्रेसचे घरघर थांबल्याचे दिसून येत आहे गेल्या काही वर्षात काँग्रेस सोडून भाजप इतर पक्षात गेलेले काँग्रेसचे पदाधिकारी पुन्हा घरवापसी करत काँग्रेस पक्षात परतत आहेत दोन दिवसापूर्वी मनसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता त्यापाठोपाठ आता भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुता हे देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत मुंबईत प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार आहे राकेश मुता यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षाकडून केली होती ते कल्याण डोंबिवळी ते युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते दोन हजार सोळामध्ये त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून काही ठराविक जणांना संधी दिली जाते भेदभाव केला जातो वरिष्ठ पदाधिकाऱ्यांमुळे पक्षात काम करण्यास संधी मिळत नसल्याने मी पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार घेतल्याचे मुथा यांनी सांगितले तर काँग्रेस जिल्ह्याचे सचिन पोटे यांनी राकेश मुथा एकटेच नाही तर भाजपसह इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगितले उद्या नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार येत्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीतील चार मतदारसंघामधील कल्याण पूर्व आणि कल्याण पश्चिम या जागा आम्हाला मिळाव्यात अशी मागणी पक्ष श्रेष्ठीकडे करणार असल्याचा पुनरुच्चार जिल्हाध्यक्ष पोटे यांनी केला काँग्रेसमध्ये इनकमिंग सुरू झाल्याने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली परिसरात काँग्रेस पक्षाला नवी संजीवनी मिळत असल्याची चर्चा आहे मी भाजपमध्ये प्रवेश करताना काही व्यक्तींना कंटाळून काँग्रेसमधनं कंटाळून मी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि मला अपेक्षा होती की मला भाजपमध्ये काम करण्याची संधी मिळेल आणि मी माझं फ्युचर ब्राईट असेल तिथे पण तिथे गेल्यावर पण मला समजलं की तिथे एक ठराविक लोकांनाच काम करण्याची संधी मिळते आणि बाकीच्यांना नुसतं म्हणजे मागे फिरण्याचं काम करायचं होतं मग ते मला जमत नव्हतं हो मग ते कंटाळून मी परत जिथे होतो म्हणजे सांगायचं म्हणजे की काँग्रेस माझा हा म्हणजे मी स्टार्ट माझा काँग्रेसपासूनच होतं म्हणजे विद्यार्थी संघटनेपासून स्टार्ट होतं परत मी घरी आलो असं मला वाटतं आहे आणि मला असं आहे की संजय भैया आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली भाई आहेतच बरोबर त्याचबरोबर राहुलजींचं नेतृत्व अख्ख्या इंडियाला मान्य आहे आणि नाना पटोले साहेब आहे यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आहे नाही तसं त्रास म्हणजे मला ठीक आहे त्याला काही प्रॉब्लेम नाही मला पण मी उद्या प्रवेश करणार आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर उद्या कमीत कमी आठशे नऊशे लोकं असणारे मुंबईला आम्ही जाऊन तिलक भवनला जाऊन आम्ही प्रवेश करणार आहोत आठशे नऊशे लोक असतील माझ्याबरोबर काही ज्वेलर्स असोसिएशन लोक आहेत माझ्याबरोबर काही फार्मसीचे लोक आहेत त्याचबरोबर ए पी एम सी मार्केटमधली पण काही लोक आहेत असं करून बरेचसे कार्यकर्ते पण आहेत आम्ही सातशे आठशे लोकांचं मॉप घेऊन तिथे जाणार आहे मुंबईला आणि तिथे मी नानाबाऊंच्या हस्ते प्रवेश घेणार आहोत पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल पण आता मी म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार एवढं कन्फर्म आहे तेव्हा मी लॉयल भाजपमध्ये असताना मी भाजपशी लॉयल होतो मग भाजपसाठी मी काम केले त्यात काय दुमत नाही आता काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेससाठी पण तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच विनंतीने काम करेल गुजराती लोक आहेत जवळपास ते ब्लाइंड वोटर होते भाजपचे पण या आता माझ्याबरोबर ये जे येणारे लोक जेवढी प्रवेश करणारी लोक आहेत सगळी मारवाडी गुजराती असणारच आहेत त्या ज्वेलर्सवाले ए पी एम सीवाले ते सगळे आहेत म्हणजे बहुतांशी लोक सगळे माझ्याबरोबर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत उद्या प्रामुख्याने मी राकेश मुथांचं प्रवेश म्हणणार नाही ही एक प्रकारची घर वापसी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रवेश तुम्हाला दिसून येतील हे खरं आहे की कॅलेंडरची ताकद असते रोज तारीख बदलायची पण एक तारीख अशी येते की थे ते कॅलेंडरच बदलून टाकते आणि मला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये भारत जोडीचा जो परिणाम राहुल गांधींच्या यात्रेचा या देशामध्ये झाला तसेच नानाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी पदयात्रा काढली आणि एकंदरीत गेल्या दहा वर्षामध्ये जाती धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण करून कुठलंही विकासाचं काम न करता चुकीचे निर्णय घेऊन या देशाला देशोधडीला नेण्याचं काम भाजप सरकारने केल्यामुळे शेतकरी असतील बेरोजगार असतील तरुण महिला असतील या सर्व सर्वांचा रोष या पक्षाच्या विरोधात भाजपच्या विरोधात आहेत आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं आणि एकंदरीत काँग्रेसला चांगल्या जागा मिळते नाही तिथे महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार बसेल आणि राकेश मोता यांचा उद्या प्रवेश होत आहे अनेक कार्यकर्तेशी म्हणजे मला भेटून गेलेले आहेत या अगोदरी काही मनसे आणि काही सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश प्रक्रिया सुरू होईल या होत्या डिस्कवर आमच्याशी संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद